श्रोते हो, आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर कवितेकडे वळूया, ज्यामध्ये किशोर वसंतराव इंगोले सरांनी यवतमाळ येथून लिहिलंय.
श्रोते हो, आजच्या शोमधल्या पुढच्या मनोगताकडे आणि आपण एका चारोळीकडे वळतोय, जे सुंदर मनोगत आणि चारोळी आपल्याला पाठवलेली आहे सौ रागिनी जोशी मॅडम यांनी कोथरूड पुणे येथून.
किशोर वसंतराव इंगोले सर लिहित यवतमाळ येथून.
सौ रागिनी जोशी मॅडम यांनी कोथरूड पुणे येथून लिहिलंय.
बेडूक बुवा बेडूक बुवा बेडूक बुवा बेडूक बुवा बेडूक बुवा बेडूक बुवा, गटारात तुम्ही राहता, डराव डराव करीत तुम्ही शेरखान बनता, डराव डराव करीत तुम्ही शेरखान बनता, मृग नक्षत्राची तुम्ही वाट अशी बघता.
मॅडम लिहित आहेत की माननीय radio station director F M radio एकशे सात पॉईंट आठ एफ एम पुणेरी आवाज, नमस्कार. खूप खूप धन्यवाद मॅडम आणि नमस्कार, आपले स्वागत आहे. आपल्या रेडिओ स्टेशनला मी अनेक चारोळ्या पाठवल्या आहेत व त्या आपण प्रसारितही केल्या आहेत.
वाह, मृग नक्षत्राची तुम्ही वाट अशी बघता, बेडूक बुवा बेडूक बुवा गटाऱ्यात तुम्ही राहता.
हा आपला उपक्रम मला खूप आवडला. मोठमोठ्या कविता करणे नाही शक्य झाले तरी चारोळ्यामधून माझी काव्यलेखनाची भूक भागते, त्यामुळे खूप छान वाटते व माझे नाव कोणत्या तरी गोष्टीसाठी जगातील हजारो श्रोते ऐकतात, त्याचाही खूप आनंद मिळतो.
तर आपल्याला माहीत आहे की मृग नक्षत्र आलं की बेडकांचा जो आवाज आहे तो वाढायला लागतो. जणू काही ती बेडकं मृग नक्षत्राची वाट पाहत आहे. ती अनुषंगाची सुंदर अशी सरांची रचना.
आपल्या एफ एम एकशे सात पॉईंट आठ एफ एमवरील हा खेळ शब्दांचा या उपक्रमाला सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी पाच वर्ष पूर्ण होत आहेत.
आणि पुढच्या एका रचनेमध्ये काव्यप्रतिभा या नावाने प्रतिभा महादेव चौगले मॅडम लिहित आहेत कोल्हापूर येथून. काव्यप्रतिभा या नावाने प्रतिभा महादेव चौगले मॅडम यांनी कोल्हापूर येथून लिहिलंय की पहिल्या पावसाच्या रिमझिम बरसल्या धारा, पहिल्या पावसाच्या रिमझिम बरसल्या धारा, टपोरे थेंब थेंब अन पाना पानात लपला वारा.
यावरून या कार्यक्रमाची लोकप्रियता लक्षात येते. वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मॅडमनी एक सुंदर अशी चारोळी पाठवलेली आहे. मॅडम लिहित आहेत की चार ओळीतच व्यक्त होण्याचे माध्यम दिले मज खेळ शब्दांचा उपक्रमाने.
वाह, टपोरे थेंब थेंब अन पाना पानात लपला वारा, टपटप पानात वाजती थेंब बरसल्या सरींचे जलतरंग, टपटप पानात वाजती थेंब बरसल्या सरींचे जलतरंग, ओंजळीत घेऊन झेलताना मनात उमटून आले सप्तरंग, ओंजळीत घेऊन झेलताना मनात उमटून आले सप्तरंग, मनात उमटून आलेले सप्तरंग.
चार ओळीतच व्यक्त होण्याचे माध्यम दिले मज खेळ शब्दांचा उपक्रमाने. छान सुलभ सापडले मज साधन, छान सुलभ सापडले मज साधन. वर्धापनाच्या शुभेच्छा देते आनंदाने, वर्धापनाच्या शुभेच्छा देते आनंदाने. खूप अप्रतिम सुंदर अशी चारोळी होती आणि त्यामधील आपल्या भावभावना ज्या आहेत त्या सुद्धा खूप सुंदर होत्या आणि म्हणून आपण या शोला मोठं प्लॅटफॉर्म असं म्हणतो.
वाह, तर ओंजळीत घेऊन झेलताना मनात उमटून आले सप्तरंग, तर मनात सप्तरंग उमटले जेव्हा ओंजळीमध्ये त्या सरींना झेललं.
खूप सुंदर असं मनोगत आणि खूप अप्रतिम अशी चारोळीसुद्धा मॅडमची होती. आणि पुढच्या आपण एका मनोगताकडे आणि चारोळीकडे वळूयात, ज्या मनोगतामध्ये आणि चारोळीमध्ये आपल्याला अनुपमा भट मॅडम यांनी बालेवाडी पुणे येथून लिहिलंय.
खूप अप्रतिम सुंदर पाना पानात लपलेला वारा मॅडमच्या या रचनेमध्ये शब्दबद्ध केलेला होता. आणि पुढच्या एका कवितेमध्ये सौ रेखा प्रदीप तांबे मॅडम लिहित आहेत वडोदरा बडोदा इथून.
अनुपमा भट मॅडम लिहित आहेत बालेवाडी पुणे येथून आणि मॅडमनी त्यांच्या मनोगतामध्ये लिहिलंय की रेडिओ पुणेरी आवाज हा खेळ शब्दांचा त्या बाळाला सर्वप्रथम पाचव्या वर्धापन दिनानिमित्त आभाळभर शुभेच्छा.
सौ रेखा प्रदीप तांबे मॅडम वडोदरा बडोदा इथून लिहित आहेत की कुंद वातावरणात बरसतो आवडता पहिला पाऊस, कुंद वातावरणात बरसतो आवडता पहिला पाऊस, मल्हार गात वाजत गाजत उजवतो धरतीची कूस.
खूप खूप धन्यवाद मॅडम. आणि मॅडम पुढे असं लिहित आहेत की खरं सांगायचं तर कोरोना सुरू झाला आणि माझ्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांची खूपच पंचायत झाली.
वाह, मल्हार गात वाजत गाजत उजवतो धरतीची कूस, पसरतो मोहक गंध मातीचा, पसरतो मोहक गंध मातीचा, वर्षावतनावर जलधारांचा दिसते चैतन्य सृष्टीत साऱ्या.
संचारबंदी झाल्यामुळे फिरणे वगैरे सर्व बंद झाले, लाफ्टर क्लब बंद झाला, वेळ कसा घालवायचा हा प्रश्न होता. आणि म्हणतात ना, एक मार्ग बंद बंद झाला तिथे दुसरा सापडतो आणि तिथेच दुसरा सापडतो. त्याप्रमाणे पुणेरी आवाज हा खेळ शब्दांचा या बाळाशी मी त्या काळात संपर्कात आले.
वाह, आणि गाभारा भरतो मनाचा, आणि गाभारा भरतो मनाचा.
दर रविवारी चारोळी किंवा सरळ आठ ओळी चित्रकाव्य किंवा कोणत्याही विषयावर लिखाण करायचे आणि पाठवायचे.
आणि खरंय की कुंद वातावरणात पहिला पाऊस बरसतो आणि मल्हार गात वाजत गाजत तो जणू धरतीची कूस उजवतो.
मग काय, आनंदच आनंद. दर रविवारची वाट पाहत बसणं हा छंद लागला.
खूप अप्रतिम सुंदर अशी ही रचना होती श्रोते हो.
कोणता विषय येतो याची वाट पाहण्यात वेळ लागला.
हो. आणि पुढच्या एका रचनेमध्ये नागनाथ पाटलोबा बडे सरांनी चोपनवाडीकर, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड येथून लिहिलंय.
विषय मिळताच लिखाण करायचे आणि पाठवायचे. आम्ही पाठवलेले लिखाण आर जे कैलास यांच्या आवाजाची कमाल आणि धमाल. ते कधीही न कंटाळता काव्यवाचन करतात आणि त्याचे काव्याचे गोड कौतुक करणे हा त्यांचा छंद मला खूप भावतो.
नागनाथ पाटलोबा बडे सर लिहित आहेत चोपनवाडीकर, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड येथून की उन्हाळ्याचं कडक ऊन सहन करता करता थकून जाते काया.
आश्चर्य वाटतो, हा माणूस इतक्या शांतपणे सर्व चारोळ्या वाचून तितक्याच उत्स्फूर्तपणे कौतुक करतो.
उन्हाळ्याचं कडक ऊन सहन करता करता थकून जाते काया, तेवढ्यात पहिल्या पावसाची चाहूल लागताच सर्वांना येते त्यांची माया.
त्याचे कौतुक करण्यास आमच्याकडे शब्द कमी पडतील.
वाह, तेवढ्यात पहिल्या पावसाची चाहूल लागताच सर्वांना येते त्याची माया.
खूप खूप धन्यवाद मॅडम. याचं एक कारण जे असं आहे की मी स्वतः एक साहित्यिक आहे.
पण पहिला पाऊस कसा पडेल याचा नेम कुणालाच लागत नाही.
मी सुद्धा कविता लिहितो, चारोळ्या लिहितो, कथा लिहितो आणि मी साहित्यिक असल्यामुळं, साहित्याची माझी नाळ जुळलेली असल्यामुळं, साहित्याच्या दरबारातला मी एक छोटासा सेवक असल्यामुळं, त्यामुळं मला जे लेखक, कवी, साहित्यिक मान्यवर आहेत त्यांच्या भावभावना ज्या आहेत त्या माहीत आहेत, कारण मी स्वतः साहित्यिक आहे.
पण पहिला पाऊस कसा पडेल याचा नेम कुणालाच लागत नाही, तरी त्याचा आनंद घेण्या सर्वांनाच त्याची लागलेली असते अतिघाई. तरी त्याचा आनंद घेण्या सर्वांनाच त्याची लागलेली असते घाई, त्याची लागलेली असते घाई. वाह वाह.
त्यामुळे की आपण स्वतःला ओळखत नसतो, जग आपल्याला ओळखतं.
तर पहिला पाऊस जो उन्हाळ्याचं कडक ऊन सहन करताना आपल्याला यावासा वाटतो.
म्हणून जगासमोर या, तुमच्यातले कलागुण, तुमच्यातली प्रतिभा ही जगासमोर आणा.
पहिला पाऊस ज्याची चाहूल लागते, त्यामुळे त्याच्याबद्दल जिव्हाळा वाटतो.
जग आधी हसेल, जग आधी नावे ठेवेल, नंतर जग तुम्हाला स्वीकारेल आणि त्यानंतर तुमची आवड जी आहे ती जगाची आवड बनून जाईल.
खूप अप्रतिम भाव या रचनेमध्ये होते. आणि पुढच्या एका कवितेमध्ये अमोल साबळे सरांनी विंचूर तालुका व जिल्हा सोलापूर येथून लिहिलंय.
कधीही अनुकरण करू नका, स्वतःची वेगळी शैली ठेवा, कुणाचं काहीही चोऱ्या करून लिहू नका.
अमोल साबळे सर लिहित आहेत विंचूर तालुका व जिल्हा सोलापूर येथून की रिमझिम पावसात हवी होती तुला माझी साथ, रिमझिम पावसात हवी होती तुला माझी साथ, सांगत होते डोळे तुझे मला इशाऱ्यानं भास, सांगत होते डोळे तुझे मला इशाऱ्याने भास, वाट माझी पाहत होतीस होता पडत पाऊस, वाट माझी पाहत होतीस होता पडत पाऊस, कासावीस जीव होता तुझा मी झालो सहवास, कासावीस जीव होता तुझा मी झालो सहवास, विजांचा कडकडाट आणि मिठीत सोडलास श्वास, विजांचा कडकडाट आणि मिठीत सोडलास श्वास, ओठांचा गोडवा गारवा झोंबला असा पहिला पाऊस, ओठांचा गोडवा गारवा झोंबला असा पहिला पाऊस, सोबतीनं तुझ्या मला मिळाला आठवणींचा प्रवास, सोबतीनं तुझ्या मला मिळाला आठवणींचा प्रवास, स्वप्न वेडी झाली कविता अमोल धुंद पावसात, स्वप्न वेडी झाली कविता अमोल धुंद पावसात.
तुमचं स्वतःचं एक वाक्य असू द्या, ते सुद्धा खूप मोलाचं असेल. त्यासाठी वाचन केलं पाहिजे, त्यासाठी ऐकलं पाहिजे. चांगले सकारात्मक विचार जर आपल्याकडे असतील तर आपला लेखन प्रपंच हा वाढू शकतो. खूप अप्रतिम शब्दांकन मॅडमच्या या मनोगतामध्ये होतं. मॅडमनी पुढं असं लिहिलंय की शिवाय आपलं काव्य जगभर ऐक ऐकलं जाण्यासाठी आवाजाने केलेली सोय म्हणजे लिंक स्टेटसवर ठेवणं. निरनिराळे विषय देऊन आर जे कैलास यांनी पुणेरी आवाज या आवाजच्या हा खेळ शब्दांचा या शोच्या बाळाला वेगवेगळ्या उपक्रमांची पाळगुटी पाजून गुटगुटीत केले आहे. खूप खूप धन्यवाद मॅडम. सतरा मार्च रोजी हे बाळ पाच वर्षाचे झाले. पाचव्या वर्धापन दिनानिमित्त मी एवढेच म्हणेन, जोवर सूर्यचंद्र तळपत आहेत तोपर्यंत पुणेरी आवाजचा आस्वाद पिढ्यान पिढ्या अनुभवत ही ईश्वरचरणी प्रा प्रार्थना. खूप खूप धन्यवाद मॅडम. अतिशय हृदयस्पर्शी असं आपलं हे मनोगत होतं. मॅडमनी पुढं असं म्हटलंय की पुणेरी आवाज आर जे कैलास आणि त्यांचे साथी आयोजक आणि नियोजक यांचे मनस्वी आभार.
वाह वाह. तर रिमझिम पावसात तुला माझी साथ हवी होती असे तुझे डोळे इशाऱ्यानं सांगत होते आणि तो कासावीस झालेला जीव, विजांचा कडकडाट आणि मिठीत सोडलेला श्वास.
आपले सुद्धा खूप खूप आभार. आणि मॅडमनी चारोळीमध्ये लिहिलंय की पुणेरी आवाजची गंमत न्यारी, तिथे नांदती गावोगावातील आणि पुणेरी. चित्र चारोळ्या विषयांची लयलूट न्यारी, आर जे कैलासचा आवाज लय भारी.
सरांचा हा अप्रतिम आणि सुंदर भाव व्यक्त करणारा हा श्वासांचा प्रवास सरांनी अप्रतिमरित्या शब्दबद्ध केलेला होता.
खूप खूप धन्यवाद मॅडम. आणि मॅडमनी त्यांच्या पुढच्या ओळींमध्ये असं लिहिलंय की हृदयाची धडकन पुणेरी आवाज खास, धारदार आवाजात चमकतो आर जे कैलास.
आणि पुढच्या एका कवितेमध्ये ज्योती गोळे मॅडम लिहित आहेत ज्योतिर्मयी या नावाने कल्याण पश्चिम जिल्हा ठाणे येथून.
तर आपण या रेडिओ पुणेरी आवाजबद्दल, आपण माझ्या आवाजाबद्दल जे भाव व्यक्त केले त्यामुळं मला हा शो पुन्हा नव्याने नव्या ऊर्जेने करण्याची प्रेरणा मिळेल.
ज्योती गोळे मॅडम यांनी ज्योतिर्मयी या नावाने कल्याण पश्चिम जिल्हा ठाणे येथून लिहिले अनुभवलाय मी पहिला पाऊस या शीर्षकाखाली की अनुभवलाय मी पहिला पाऊस छत्रीसोबत नसताना, अनुभवलाय मी पहिला पाऊस सोबत नसताना अनुभवलाय मी पहिला पाऊस छत्री सोबत असताना.
आपण ज्येष्ठ आहात, आपले आशीर्वाद या शोवर आणि माझ्यावर असेच कायम राहो अशी मी आशासुद्धा व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद मॅडम. आणि याबरोबरच आपण पुढच्या एका मनोगताकडे आणि चारोळीकडे वळूया आणि त्यामध्ये प्रभाकर पराठे सरांनी चंद्रपूर येथून लिहिले.
वाह! अनुभवलाय मी पहिला पाऊस तू सोबत असताना, अनुभवलाय मी पहिला पाऊस तू सोबत नसताना, अनुभवलाय मी पहिला पाऊस तू सोबत नसताना, तू सोबत नसताना.
प्रभाकर पराठे सर चंद्रपूर येथून लिहित आहेत की पाचव्या वर्धापन दिन सोहळा यासाठी चारोळी आणि मनोगत असं शीर्षक देऊन सरांनी लिहिले की चारोळी सत्य शिवम सुंदरम या शीर्षकाखाली सरांनी चारोळी पाठवलेली आहे.
आणि श्रोते हो, अनुभवलाय मी पहिला पाऊस या शीर्षकाखाली अतिशय कमी शब्दामध्ये खूप मोठे भाव मांडणारी मॅडमची ही रचना होती की पहिला पाऊस छत्री सोबत नसतानाचा आणि छत्री सोबत असतानाचा.
सर लिहित आहेत की माघ मासे महाशिवरात्रीचे पर्व पावन, माघ मासे महाशिवरात्रीचे पर्व पावन, शिवशक्तीचे मिलन शिवतत् तत्वाचे अवतरण, शिवशक्तीचे मिलन शिवतत्वाचे अवतरण, देवांचा देव महादेव महान, देवांचा देव महादेव महान, करतो सदा मानव कल्याण, करतो सदा मानव कल्याण.
पहिला पाऊस तू सोबत असतानाचा आणि तू सोबत नसतानाचा. खूप गहिरं असं शब्दांकन या रचनेमध्ये होतं श्रोते हो.
आणि सरांनी प्रतिक्रियेमध्ये लिहिलंय की चालतो आहे हा खेळ शब्दांचा, झाला कालावधी पंचवर्षाचा, चालतो आहे हा खेळ शब्दांचा, झाला कालावधी पंचवर्षाचा, काळ हा आहे अनंत भूतकाळाचे स्मरण, काळ हा आहे अनंत भूतकाळाचे स्मरण, वर्तमानाचा स्वीकार भविष्याचे संकेत.
आणि पुढच्या एका कवितेमध्ये जयश्री किशोर वैरागर चिंचोली देहूरोड पुणे येथून मॅडम लिहित आहेत. जयश्री किशोर वैरागर मॅडम यांनी चिंचोली देहूरोड पुणे येथून मॅडमची सुंदर अशी रचना आहे. मॅडमनी लिहिलंय की पहिला पाऊस म्हणजे ओल्या मातीचा दरवळणारा सुगंध. पहिला पाऊस म्हणजे ओल्या मातीचा दरवळणारा सुगंध. पहिला पाऊस म्हणजे लहानग्यांचा आनंद.
वाह. पुढे पुढे चालत नव्या दिशा उजळत, करतो मानवी जीवन यथार्थ आणि धन्य, करतो मानवी जीवन यथार्थ आणि धन्य, अविरत चालो ही वाटचाल.
वाह! पहिला पाऊस म्हणजे लहानग्यांचा आनंद. पहिला पाऊस म्हणजे शेतकऱ्यांचा उत्साह. पहिला पाऊस म्हणजे आकाशातला गारवा.
शुभेच्छाच्या वर्षावासह हार्दिक अभिनंदन.
पहिला पाऊस म्हणजे आकाशातला गारवा. पहिला पाऊस म्हणजे गरम चहा भजीचा आस्वाद.
खूप खूप धन्यवाद सर. अतिशय मनभावन अशी आपली ही प्रतिक्रिया, आपले हे मनोगत होते आणि आपली चारोळीसुद्धा खूप अप्रतिम अशी होती.
पहिला पाऊस म्हणजे गरम चहा भजीचा आस्वाद. पहिला पाऊस म्हणजे प्रेम.
आणि जसं आपण म्हटलेलं आहे की काळ हा अनंत आहे, भूतकाळाचं स्मरण करत, वर्तमानाचा स्वीकार करत आणि भविष्याचे संकेत काय आहेत हे पाळत पाळत आपण पावलं टाकली पाहिजेत.
पहिला पाऊस म्हणजे प्रेम. पहिला पाऊस म्हणजे निसर्गाचा एक चमत्कारच. पहिला पाऊस म्हणजे निसर्गाचा एक चमत्कारच.
जेव्हा आपण भूत व भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ याची सांगड घालून जेव्हा आपण आयुष्य जगतो तेव्हा आपण समाधानी राहतो.
पहिला पाऊस म्हणजे सृष्टीने नवविवाहित वधूप्रमाणे नेसलेला हिरवागार शालू. पहिला पाऊस म्हणजे सृष्टीने नवविवाहित वधूप्रमाणे नेसलेला हिरवागार शालू.
प्रत्येक गोष्टीवर विचार करण्याची आपली क्षमता असली पाहिजे. प्रत्येक गोष्टीवर विचार करून आपण निर्णय घेतला पाहिजे.
वाह वाह! तर पहिला पाऊस म्हणजे काय?
कोणताही निर्णय घेताना आपण घाई गडबड केलेली केली नाही पाहिजे.
अगदी बालपणाच्या आठवणी जाग्या करण्यापासून ते प्रेमाच्या प्रवासापासून ते शेतकऱ्यांच्या उत्साहापर्यंतचा हा पहिला पाऊस.
खूप अप्रतिम सुंदर असं सरांचं हे मनोगत होतं. आणि यानंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या एका मनोगताकडे आणि एका चारोळीकडे वळतोय आणि जे आपल्याला पाठवलेलं आहे अनघा सोनखासकर मॅडम यांनी अकोट जिल्हा अकोला विदर्भ येथून.
अप्रतिम अशी ही रचना होती. आणि पुढच्या एका रचनेमध्ये प्रतिभा गौपाले मॅडम लिहित आहेत नागपूर येथून.
अनघा सोनखासकर मॅडम अकोट जिल्हा अकोला विदर्भ येथून मॅडमनी एक सुंदर अशी चारोळी पाठवलेली आहे, ज्यामध्ये मॅडम लिहित आहेत मॅडम लिहित आहेत की श्रवण सुखाची पंचवर्षपूर्ती काव्यओळी आशय प्रसवती, श्रवण सुखाची पंचवर्षपूर्ती काव्यओळी आशय प्रसवती, भावभावना उचंबळुनी हर्षती.
प्रतिभा गौपाले मॅडम यांनी नागपूर येथून लिहिलंय, तसं पहिल्या पावसावर लिहायला खूप आहे. तसं पहिल्या पावसावर लिहायला खूप आहे. पहिला पाऊस म्हणजे तुझंच एक रूप आहे. क्या बात आहे. तसं पहिल्या पावसावर लिहायला खूप आहे. पहिला पाऊस म्हणजे तुझंच एक रूप आहे. तुझंच एक रूप आहे. तुझ्या येण्याने मन कुशीत सुखावतं तसं.
वाह. भावभावना उचंबळून हर्षिती, निवेदन शैली मधुर ओघवती, निवेदन शैली पावसात ही कुठे छाया कुठे धूप आहे, पहिल्या पावसात ही कुठे छाया कुठे धूप आहे.
तुझ्या येण्याने मन कुशीत सुखावतं तसं. पहिल्या मधुर ओघवती. खूप खूप धन्यवाद मॅडम की आपण ही सुंदर अशी चारोळी पाठवली, आपण निवेदन शैलीचं कौतुक केलं आणि खरं की जेव्हा शब्द हे अगदी सुंदर असतात, शब्द हे हृदयस्पर्शी असतात, शब्द हे मनाला स्पर्शून जाणारे असतात, तेव्हा त्या शब्दातील आशय आणि विषय याचं विश्लेषण करीत असताना सुद्धा ते आशय आणि विषयाचं विश्लेषण हे ताकदवान होतं.
वाह वाह. तर पहिल्या पावसाबद्दल लिहायला खूप आहे आणि पहिला पाऊस म्हणजे तुझं एक रूप आहे. तर पहिल्या पावसाला त्याचं रूप देऊन त्याच्या कुशीत सुखावणारं मन या रचनेमध्ये मॅडमनी शब्दबद्ध केलेलं होतं. आणि पुढच्या आपण एका रचनेकडे वळूया, ज्यामध्ये सौ नेहा रवींद्र रनाळकर नवटे मॅडम लिहित आहेत नाशिक येथून.
खूप सुंदर अशी ही चारोळी होती आणि निवे आणि मनोगतामध्ये मॅडम लिहित आहेत की सप्रेम नमस्कार.
सौ नेहा रवींद्र रनाळकर नवटे मॅडम यांनी नाशिक येथून लिहिले की आठवणीत असतो प्रत्येकाच्या आयुष्यातील पहिला पाऊस, आठवणीत असतो प्रत्येकाच्या आयुष्यातील पहिला पाऊस, जरी असो वा नसो पावसात ओले चिंब भिजण्याची हौस, जरी असो वा नसो पावसात ओले चिंब भिजण्याची हौस, कधी एकास वा कधी युगुलास, कधी एकास वा कधी युगुलास पाऊस पहिला भिजवणारा, कधी एकास वा कधी युगुलास पाऊस पहिला भिजविणारा, कधी तुफान तर कधी भिरभिर, कधी तुफान तर कधी भिरभिर, अवखळ मनाला रिझविणारा, अवखळ मनाला रिझविणारा.
खूप खूप धन्यवाद मॅडम. सर्वप्रथम रेडिओ पुणेरी आवाजचे आर जे कैलास व त्यांच्या चमूचे हार्दिक अभिनंदन. अव्याहतपणे सलग पाच वर्षे श्रोत्यांचे मनोरंजन करताना नवोदित साहित्यिकांना सतत प्रोत्साहन देऊन लिहिते ठेवणे हे श्रेय रेडिओ पुणेरी आवाजच्या नाविन्यपूर्ण कल्पक उपक्रमांना जातं. रचना कशीही असू देत, परंतु त्या शब्दांमध्ये प्राण ओतून त्या सादर करणे हे कौशल्य आर जे कैलास यांना छान अवगत आहे. निवेदन मधुर शैलीत करून श्रोत्यांना रिझविणे अव्याहतपणे पाच वर्षे करीत आले आहेत. आयुष्यातील आनंदी क्षणांसाठी पैशाने कमवलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमवलेली माणसं जास्त सुख देतात.
वाह वाह, अवखळ मनाला रिझवणारा पाऊस, कधी एकास वा कधी युगुलास भिजवणारा पाऊस.
हीच प्रचिती रेडिओ पुणेरी आवाजच्या कार्यक्रमातून येते. त्यासाठी पुनश्च रेडिओ पुणेरी आवाजचे अभिनंदन आणि दर्जेदार अधिक दर्जेदार कार्यक्रमांच्या प्रतीक्षेत आहोत.
खूप अप्रतिम सुंदर असा पहिला पाऊस मॅडमनी शब्दबद्ध केलेला होता श्रोते हो. आणि याबरोबरच पुढच्या आपण एका रचनेकडे वळूया.
खूप खूप धन्यवाद मॅडम. आपण ही खूप सुंदर आणि अनमोल अशी प्रतिक्रिया हे मनोगत आपण व्यक्त केलं.
दत्ता मोरसकर सरांनी पिशोर जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून लिहिले. दत्ता मोरसकर सर लिहित आहेत पिशोर जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून की सखा पहिला पाऊस वेळेवर येतो, सखा पहिला पाऊस वेळेवर येतो, मनातील गुज सांगून जातो.
आणि जसं की आपण म्हटलेलं आहे की रचना कशीही असली तरी त्या शब्दांमध्ये प्राण ओतून सादरीकरण करणं हे खूप गरजेचं असतं. कारण शब्द थोडेफार इकडं तिकडं होऊ शकतात, परंतु त्या शब्दातले भाव काय आहेत हे जाणण्याचा आपण प्रयत्न करतो आणि ते अचूक असे भाव जाणून घेऊन त्या शब्दांना आपण श्रोत्यांपर्यंत पोहोचवत असतो.
वाह, मनातील गुज सांगून जातो, मृदगंधाचा सुगंधी टिळा आपल्या भाळी लावून घेतो, मृदगंधाचा सुगंधी टिळा आपल्या भाळी लावून घेतो.
जसं की आपण म्हटलेलं आहे की आयुष्यात आनंदी क्षणासाठी पैशाने कमवलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमावलेली माणसं जास्त सुख देतात.
वाह वाह, तर मृदगंधाचा टिळा भाळी लावून घेतो असा हा पहिला पाऊस. किती अप्रतिम अशी उपमा आहे ना श्रोते हो, की पहिला पाऊस येतो, मनातलं गुज सांगून जातो आणि मृदगंधाचा सुगंधी टिळा आपल्याच भाळी लावून घेतो.
पैसा खूप जणांकडे असतो, परंतु माणसं नसतात. सुंदर माणसांचा सहवास नसतो. आणि आपण म्हटल्याप्रमाणे की कमवलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमवलेली माणसं जास्त सुख देतात.
खूप अप्रतिम अशी ही चारोळी होती. आणि पुढच्या एका रचनेमध्ये सौ शरयू कुलकर्णी मॅडम लिहित आहेत चिंचवड पुणे येथून.
कारण माणूस हा सुखी तेव्हाच होतो जेव्हा त्याच्या सोबतची माणसं ही सुख देणारे असतात.
सौ शरयू कुलकर्णी मॅडम यांनी चिंचवड पुणे येथून लिहिले, दोन चारोळ्या पाठवलेल्या आहेत.
कारण पैशापेक्षा सुख आणि समाधान हे खूप महत्त्वाचं असतं.
करून जातो तन्मनास खुश आणि थंड, देतो उल्हास आणि सर्वांनाच आनंद.
खूप सुंदर संदेश जो आहे तो आपण या आपल्या मनोगताच्या माध्यमातून सर्व श्रोत्यांना दिलेला आहे.
वाह, करून जातो तन्मनास खुश आणि थंड, देतो उल्हास आणि सर्वांनाच आनंद.
आपले खूप खूप आभार आणि धन्यवाद. आणि याबरोबरच आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका चारोळीकडे आणि मनोगताकडे वळतोय, ज्यामध्ये मेघा अरबूज मॅडम यांनी सिंहगड रोड पुणे येथून लिहिले.
पहिला पाऊस अवनीच्या आतुरतेचा, सुकलेल्या झाडांना हिरवाईचा गंध.
मेघा अरबूज मॅडम लिहित आहेत च्या आतुरतेचा, सुकलेल्या झाडांना हिरवाईचा गंध, पहिला पाऊस माझ्या मात्र आठवणीचा, पहिला पाऊस माझ्या मात्र आठवणीचा, छत्री आणि रंगीबिरंगी रेनकोटचा खास.
पहिला पाऊस अवनीच्या रोड पुणे येथून मॅडमनी एक चारोळी पाठवलेली आहे की रेडिओ पुणेरी आवाज शो खूप गाजतो, रेडिओ पुणेरी आवाज शो खूप गाजतो, आर जे कैलास सर यांच्या आवाजात शो एकदम सजतो, आर जे कैलास सर यांच्या आवाजात शो एकदम सजतो.
पहिला पाऊस माझ्या मात्र आठवणीचा, छत्री आणि रंगीबेरंगी रेनकोटचा खास, अचानक तारंबळ उडवत भिजण्याचा सुद्धा, बळीराजास खुश होऊन लगबगीचा ध्यास, बळीराजास खुश होऊन लगबगीचा ध्यास.
खूप खूप धन्यवाद मॅडम की आपण या माझ्या आवाजाबद्दल हे सुंदर असे मनोगत व्यक्त केले, शोबद्दल मनोगत व्यक्त केले. आणि मॅडमनी मनोगतामध्ये लिहिलंय की पुणेरी आवाज एफ एम एकशे सात पॉईंट आठ याची व आर जे कैलास सर यांची मी खूप खूप आभारी आहे.
तर ही दुसरी चारोळीसुद्धा अप्रतिम होती की पहिला पाऊस हा आठवणीतला आहे, छत्री रंगीबिरंगी रेनकोटचा खास आहे.
आज आर जे कैलास सर व एफ एम एकशे सात पॉईंट आठ रेडिओमुळे माझ्या चारोळ्या व कविता रेडिओवर प्रसारित होत आहेत.
खूप अप्रतिम होती. आणि पुढच्या दोन चारोळ्यांकडे वळूयात, ज्यामध्ये सौ विद्या चव्हाण माने मॅडम यांनी सोलापूर येथून लिहिलंय.
दोघांचेही खूप खूप आभार. आपला शो प्रसिद्धीच्या शिखरावर चढून यशस्वी होत कळस गाठत आहे.
सौ विद्या चव्हाण माने मॅडम लिहित आहेत सोलापूर येथून, काळ्याभोर आभाळातून पाऊस हळूच बरसतो, पानांच्या सळसळाटात हिरवागार निसर्ग गीत गातो.
पुढच्या यशस्वी काळासाठी खूप खूप शुभेच्छा. तर या आपल्या शुभेच्छाबद्दल खूप खूप आम्ही आभारी आहोत आणि निश्चितपणे प्रसिद्धीच्या शिखरावर चढून आपण कळस गाठू.
वाह! काळ्याभोर आभाळातून पाऊस हळूच बरसतो, पानांच्या सळसळाटात हिरवागार निसर्ग गीत गातो.
आपण सर्वजण या शोमध्ये सातत्याने सहभागी होत आहात. आपल्या सर्वांच्या सक्रिय सहभागामुळेच या शोने पाच वर्ष पूर्ण केलेली आहेत.
आणि दुसऱ्या चारोळीमध्ये मॅडम लिहित आहेत की चिंब भिजलं मन माझं तुझ्या आठवणींनी सावरलं, थेंबामध्ये हरवलेलं प्रेम पावसाने परत आठवलं, थेंबामध्ये हरवलेलं प्रेम पावसाने परत आठवलं, पावसाने परत आठवलं.
आपला जो सहभाग आहे हा असाच कायम राहो. सर्व साहित्यिक मान्यवरांचा आणि सर्व श्रोत्यांचा जो प्रतिसाद आहे तो असाच राहो, जेणेकरून आपण या शोला सातत्यपूर्ण आणि निरंतरपणे सादर करत राहू. आपल्या या अनमोल अशा प्रतिक्रियेसाठी खूप खूप धन्यवाद.
वाह वाह. आणि खरंच की हरवलेलं प्रेम जे पावसाच्या थेंबामध्ये परत आठवलं.
आणि याबरोबरच पुढच्या आपण एका चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये ऋतुजा रघुनाथ पाटील मॅडम यांनी दादपूर तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर येथून लिहिले.
खूपच अप्रतिम दोन्ही चारोळ्या होत्या श्रोते हो.
ऋतुजा रघुनाथ पाटील मॅडम लिहित आहेत दादपूर तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर येथून की नाहीस काही ऐकत तू म्हणून तुझ्यावर कविता केली, नाहीस काही ऐकत तू म्हणून तुझ्यावर कविता केली, तुला वाचायला कोणी ती दिली, तुला वाचायला कोणी ती दिली, तू कवितेची सुद्धा कत्तल केली, तू कवितेची सुद्धा कत्तल केली, तू कवितेची सुद्धा कत्तल केली.
आणि याबरोबरच पुढच्या आपण एका रचनेकडे वळूयात, म्हणजेच दोन चारोळ्यांकडे वळूयात, ज्यामध्ये मोहिनीराज होन सरांनी राहुरी जिल्हा अहिल्यानगर येथून लिहिलंय. मोहिनीराज होन सर लिहित आहेत राहुरी जिल्हा अहिल्यानगर येथून. आणि सरांनी पहिल्या चारोळीत लिहिलंय की मृग नक्षत्राची सुरुवात आला आनंदाने पहिला पाऊस, मृग नक्षत्राची सुरुवात आला आनंदाने पहिला पाऊस, ओशाळलेल्या मनालाही वाटतं ओलचिंब होण्याची करावी हौस, ओशाळलेल्या मनालाही वाटतं ओलचिंब होण्याची करावी हौस.
वाह. तर खूप सुंदर असे भाव या चारोळीमध्ये होते की ज्या मनातल्या अबोल अशा भावना असतात त्या भावना कवितांच्या माध्यमातून आपण व्यक्त करत असतो.
आणि अगदी खरंय की मृग नक्षत्रामध्ये पहिल्या पावसाची आस असते आणि ओशाळलेल्या मनाला वाटतं की मनसोक्त भिजावं.
आणि कवितांच्या माध्यमातून त्या भावना व्यक्त केल्यानंतर जेव्हा त्या शब्दांची चिरफाड होते, जेव्हा त्या शब्दांचे गैरार्थ घेतले जातात, जेव्हा त्या शब्दांमुळं वादविवाद वाढतात, जेव्हा त्या शब्दांमुळं वादळं निर्माण होतात, तेव्हा त्या रचनेमधले भाव जे आहेत ते बोथट होऊन जातात.
दुसऱ्या चारोळीत सर लिहित आहेत की पहिल्या पावसाने ही ओलीचिंब झाली काळी आई, पहिल्या पावसाने ही ओलीचिंब झाली काळी आई, कस्तुरीच्या सुगंध दरवळतो कोकिळाही आनंदाने गीत गाई, कस्तुरीचा सुगंध दरवळतो कोकिळाही आनंदाने गीत गाई, आनंदाने गीत गाई.
त्यामुळे जसं की मॅडमनी लिहिलंय की तुला वाचायला कोणी ती दिली, तू कवितेची सुद्धा कत्तल केली.
तर खूपच अप्रतिम सुंदर भावस्पर्शी अशा या दोन्ही चारोळ्या होत्या श्रोते हो.
खूप सुंदर अप्रतिम अशी ही चारोळी होती श्रोते हो. आणि या सुंदर आणि अप्रतिम अशा चारोळीनंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका मनोगता मनोगताकडे वळूयात.
आणि श्रोते हो, आपण पहिल्या पावसाबद्दल बोलत होतो. पहिल्या पावसामध्ये आपल्या साहित्यिक मान्यवरांच्या सुंदर सुंदर कविता आणि चारोळ्यांनी आपण चिंब झालेलो होतो.
आणि त्या मनोगतामध्ये सौ मिनल कांबळे मॅडम यांनी ठाणे येथून लिहिलंय. सौ मिनल कांबळे मॅडम लिहित आहेत ठाणे येथून.
आणि या सुंदर पावसामध्ये चिंब होऊन बेधुंदपणे नाचताना, या पहिल्या पावसाच्या चिंब अशा धारा या देहावर घेताना, या पावसाचे टपोरे असे थेंब ओंजळीमध्ये झेलताना कळलंच नाही हो की शोची वेळ कशी संपली.
मॅडमनी लिहिलंय की नमस्कार, सर्वप्रथम मी कैलास सरांचे मनापासून अभिनंदन करते. रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एमला येत्या सतरा मार्चला पाच वर्षे पूर्ण होत आहेत. खरंच एक आगळा वेगळा शो. या शोचे नावही खूप अर्थपूर्ण आहे, हा खेळ शब्दांचा, जिथे मिलाप होतो कवितांचा.
पहा ना, घड्याळ मला केव्हाच खुणावतंय, ते म्हणतंय की तुझी वेळ संपली आहे आजच्या शोमधून जाण्याची.
वाह, खूप खूप धन्यवाद मॅडम. मॅडम पुढं असं लिहित आहेत की रेडिओवर आपण नेहमी गाणी बातम्या ऐकतो, पण रेडिओवर कवितांची मैफिल सजणं म्हणजे मनाला कानाला एक सुखद आनंदाचा अनुभव.
त्यामुळे श्रोते हो, तुमच्यासोबत सुंदर असा गप्पांचा प्रवास झाला, तुमच्या सुंदर सुंदर रचना सादर करता आल्या आणि मला आशा आहे की आपले सर्व श्रोते सुद्धा अगदी या पावसामध्ये चिंब चिंब झाले असतील.
त्या ऐकताना रमून जाणं. अनेक कविता वेगवेगळ्या विषयावर त्या त्यावेळी शब्दात गुंफलेल्या, एकाच वेळी एकाच आवाजात आणि तेही पुणेरी आवाजात ऐकणं म्हणजे माझ्यासारख्या नवकवयित्रीसाठी एक सुंदर दालनच.
परंतु आजच्या शोपुरती मला म्हणजे आर जे कैलासला तुमची रजा घ्यावी लागणार आहे. पण मी तुम्हाला पुन्हा भेटायला येणार आहे पुढच्या रविवारी दुपारी ठीक दोन वाजता तुमच्या आवडीच्या एफ एमवर, म्हणजेच रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एमवर आणि तुमच्या आवडीच्या शोमध्ये म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये मला मात्र रजा द्या.
या उपक्रमाशी मी पहिल्यांदा जोडली जात आहे. सर, तुम्ही मला ही संधी उपलब्ध करून दिली तेव्हा तुमचे मनापासून मी आभार मानते आणि माझ्या हातून उत्तम उत्तम कवितांचे लिखाण होऊ देत, जेणेकरून या तुमच्या एफ एमच्या माध्यमातून या अनेक.
आणि तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका, ऐकत राहा रेडिओ पुणेरी आवाज आर जे कैलास सोबत. आनंदी राहा, आनंद लुटा.